नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. By the way, Pritesh Mirkute. आणि आज आहे रविवार. रविवारी सुट्टी असल्यामुळं मी आणि आई निघालोय आमच्या तिसगावच्या tisai देवीच्या दर्शनासाठी. सो आई आहे माझ्यासोबत. तिला बरेच दिवस झालं जायचं आहे तिसगावला दर्शनासाठी आई एक आपल्या देवीच्या. सो आता आम्ही निघालोय. कसा प्रवास होतोय तो बघू. बऱ्याच वर्षांनी चाललो आम्ही. सो बघूया कसा प्रवास होतोय तो. चला तर मित्रांनो, जस्ट पोहोचलो आम्ही आता. आई दर्शनासाठी ओटी वगैरे घ्यायला गेले. आणि हे बघा tisai मातेचं मंदिर.
Tisai mata kalyan गावची कुलस्वामिनी, पूर्ण koli बांधवांची कुलस्वामिनी. इथे केलेला प्रत्येक नवस हा परिपूर्ण होतो, म्हणजेच हिला नवसाची माता देखील म्हटले जाते. इथे प्रत्येक वर्षी जत्रा देखील होते आणि या जत्रेमध्ये भरपूर गर्दी असते. सर्व आजूबाजूच्या कोलीवाड्यातील लोक या जत्रेला उपस्थित लावतात आणि आपल्या देवीची मनोभावे पूजा करतात. ही आमची tisai गावची tisai mata. जरीमरे माते की जय. तर मित्रांनो, मस्तपैकी दर्शन वगैरे झाले. संडे असल्यामुळे कोणी एवढी गर्दी नव्हती. सो आई वगैरे आम्ही समस्त दर्शन घेतलं. आई, कसं वाटलं दर्शन घेऊन?
चांगलं वाटलं.
बऱ्याच दिवसाने आपण आलोय आणि बऱ्याच दिवसात आईची भेटीची ओढ होती.
हम्म.
सो चला, दर्शन तर झालं, जाऊया आता घरी.
झाली पूर्ण.
तर मित्रांनो, भरपूर उशीर झालाय. तर आता मला लागले भूक, कारण आई गेले मार्केटमध्ये थोडं सामान घ्यायचं आहे. तर बघूया कुठे कुठे नाश्ता करायला भेटतोय का. तर थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ, कारण भरपूर उशीर आहे, ट्रॉफिक पण भरपूर आहे, तर बऱ्याच ठिकाणी काम वगैरे चालू आहे. सो चला काहीतरी बघूया, नाश्ता वगैरे करू.
लिख दिया अमन भाई.
तर मस्तपैकी नाश्ता वगैरे केलाय, सँडविच आणि मस्तपैकी एक दाबेली ऑर्डर दिली होती. थोडंसं नाश्ता पोटाला थोडं बरं वाटलं. तर निघालो. आई आता मार्केटमध्ये सामान घेऊन आले असेल, सो आईला पिकअप करू आणि मग जाऊया घरी. सो चला जाऊया. संध्याकाळी आलं सेक्टर 8ला ज्यूस पिण्यासाठी. नवीन ज्यूस सेंटर ओपन झालंय. सर मस्तपैकी संध्याकाळचा नाश्ता करून ज्यूस पिण्यासाठी आलं भूषण आहे माझ्यासोबत. तर बघूया आपला ज्यूस कसा का होतोय. नवीन ज्यूस ट्राय करतोय. सर्व मेनू वगैरे आहेत. आम्ही नॉर्मल त्याला संत्री ज्यूस सांगितलं होतं, पण त्याने आम्हाला सजेस्ट केलं की ॲवाकॉडा हे मस्तपैकी फ्रूट आहे जे जेणेकरून आपल्या शरीराला पूर्ण हेल्दी असतं. तर तो एक ज्यूस ट्राय करा. तर आम्ही त्याला तसंच रेफरसुद्धा केलं, ठीक आहे एकदा बनवून दाखव कसं लागतं आम्ही सांगू आणि मग तुला ते ऑर्डर देऊ. तर मित्रांनो, त्याने जो बनवला होता ना ज्यूस एकदम भारीच होता. तो बघूया कसं काय बनवतो काय बनवतो ते तुम्हाला प्रॉपर रेसिपी तुम्हाला दाखवतो मी ते. तर चला बघूया.
तर मित्रांनो, हे ॲवाकोडा नावाचं फळ आहे, ज्याला व्यवस्थित स्वच्छ करून मगाशी जो संत्रीचा ज्यूस केला होता त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि ते स्मॅश करून व्यवस्थित ग्राइंडिंग करून मस्तपैकी तो ज्यूस तयार होणार आहे. त्याचा तो रेसिपी आपल्याला दाखवते, समोर तुम्हाला दिसते. तर चला बघूया कसं काय बनवतोय तो.
ওকে সেই কথা বলি।
ॲवाकोडा नावाचा फळाचा ज्यूस आम्ही घेतलेला आहे पिण्यासाठी. सो फर्स्ट टाइम पिऊन बघतो, मग ट्राय करतो. भूषण ट्राय करतो का?
এই দেখুন, আমি আপনাদের দেখাচ্ছি। মা থাকলেই বা আমার
कैसे लगा? मस्त है ना?
ज्यूस वगैरे मस्तच लागला, जे की आता आपल्या सेक्टर 8मध्ये आहे. तर तुम्हाला मी लोकेशन दाखवतोय, जे फिटनेस झोनच्या बाजूला म्हणजे जिम आहे सेक्टर 8 एमध्ये, तिथं आहे. सो तुम्हाला लोकेशन दाखवतो. श्री हरी ज्यूस हार्ट हे नाव आहे त्याचं, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी ज्यूस सेंटर आहे. मला पाहिजे तसे डाईट्स वगैरे, सॅलड्स वगैरे सर्व भेटतील अवेलेबल. आम्हाला मस्त वाटलं, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा या इथं ज्यूस सेंटरला कधी. तर चला जाऊया आता आपण घरी.